नमस्कार, ATV इंडियाच्या प्राईम टाईम बातमीपत्रामध्ये आपले स्वागत. चला पाहूया आजचा विशेष रिपोर्ट.
दिग्रस येथे पोलीस आणि CRPFचा रूट मार्च. येणाऱ्या होऊ घातलेल्या 2019च्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने दारव्हा डिव्हिजन तसेच दिग्रस पोलीस आणि CRPFच्या जवानातर्फे आज दिनांक 26 मार्च रोजी सायंकाळी 4:30 वाजताच्या दरम्यान संपूर्ण दिग्रस शहराच्या मुख्य रस्त्यावरून आपले प्रदर्शन करत रूट मार्च काढण्यात आला. होणारी लोकसभा निवडणूक ही शांततापूर्ण व आनंदाच्या वातावरणात व्हावी, तसेच यासाठी मतदारामध्ये मतदान करण्यासाठी आत्मविश्वास निर्माण व्हावा यासाठी SP साहेब यवतमाळ यांच्या आदेशावरून CM राजकुमार साहेब, अमरसिंग जाधव साहेब ॲडिशनल SP, SDPO Nilesh Pande साहेब, दिग्रसचे ठाणेदार उदयसिंग चंदेल साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक संघरक्षक भगत साहेब, CRPFचे असिस्टंट कमांडर सह 50 जवान, दारव्हा डिव्हिजनचे 35 ट्रॅकिंग फोर्स, CRP QRT वज्र वाहनासह दिग्रसच्या 35 पोलिसांच्या ताफ्यासह जवळपास 120 कर्मचाऱ्यांनी अगदी शांततापूर्ण वातावरणात रूट मार्च काढण्यात आला. ATV इंडियासाठी अब्दुल रफिक सोबत धर्मराज गायकवाड, यवतमाळ.
आज आम्ही पोलिसांचा आणि CRPF या दोघांच्या संयुक्त विद्यमानाने एक रूट मार्च पूर्ण शहरातून जे जे संवेदनशील भाग आहे आणि महत्त्वाचे भाग आहेत तिथून आम्ही आयोजित केला. रूट मार्च आयोजित करण्यामागे लोकसभा निवडणूकमध्ये मतदारामध्ये कॉन्फिडन्स बिल्डिंग व्हावे, तसेच लोकसभा निवडणूक हे फ्री आणि फेअर या पद्धतीने कशी करता येईल या अनुषंगाने हा आयोजित करण्यात आलेला होता. यामध्ये माननीय SP साहेब, CM राजकुमार साहेब, अमरसिंग जाधव साहेब ॲडिशनल SP, आम्ही SDPO Pande साहेब, चंदेल साहेब, SRPFचे असिस्टंट कमांडंट आणि त्यांचा जवळपास 50 कर्मचारी आणि दारव्हा डिव्हिजनमधून जवळपास 35 ट्रॅकिंग फोर्स, RCP आणि QRT असे एकूण जवळपास 100च्या जवळपास या ठिकाणी कर्मचारी यांनी सहभागी झाले होते आणि एक शांततापूर्ण आणि चांगला असा एक रूट मार्च आयोजित करण्यात आले.
आजचं बातमीपत्र इथं संपलंय. नमस्कार.